तर हिला इतकी खुशी झाली आहे. असं विचारते मी तुम्हाला, हे 5 ही जी इकडची प्रसिद्ध शेंगदाण्याची सोलापूरच्या आता दर्शन करतोय.
30 रुपये पाकिट.
सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नागपूरवरून डायरेक्ट आले मी सोलापूरला बहिणीकडे, मामाची मुलगी माझी मोठी, आणि मी आधी आले. हिची ओळख करून देते ममता. ममताला तुम्ही ओळखता. मागे काय होतं ममता, व्हिडिओ शूट केलं होतं तेव्हा?
तेव्हा काकाचं रिटायरमेंट.
हां, भाऊजींचं रिटायरमेंटच्या वेळेस. आणि ममता इथं मदतीला असते. मी तिला आल्यावर म्हणले माझा पांढरं पॅन्ट आहे, पांढरा शुभ्र धुगं ममता स्वच्छ धुते आल्यामध्ये घालून आणि त्याला येल्लो छापा मारले. काय केलं माहिती नाही. का बरं तसं केलीस सांग बरं?
मी काही नाही केले, ते चुकून झाले. का की काकूच्या कपड्याला कलर जात होतो, मी त्यासाठी वेगळं ठेवलं होते.
तरी त्याला कसं लागलं त्याला माहिती नाही.
मला माहिती.
आणि मगाशी ते ॲक्च्युली शूट घ्यायला हवं होतं, इतकी हसत होती, इतकी हसत होती, इतकी तिला खुशी मिळाली. काय झालं, नागपूरवरून गेले तर मी दोनच ड्रेस घेऊन आले, मी तिला आधीच सांगितले. आणि आमची नातबाई इकडं तिकडं खेळताना ती चुकून माझ्या अंगावर काय केली ममता, तर हिला इतकी खुशी झाली आहे.
ठीक आहे.
मी बोलते ही का हसते, तर मी म्हणले ऑलरेडी ड्रेस नाही आहे, जो एक घातलाय तो ड्रेस आहे, त्यात पण असं केल्यानंतर ममता तुझी आणून दे कपडे.
का बरं तुमची नातच केली ना, आम्ही कोणीतरी केले का?
अगं पण अख्खा
मला खूप आनंद वाटला बघा. कशाला सांगू, तुमचा एकच ड्रेस आहे बरोबर. मी केली ना, मला एवढं छान वाटलं की पुन्हा एकदा आले ना तेव्हा पण करायची.
या म्हणजे हिला ना मग आता कपडे तुझे आणून देतेस?
माझे येत नाही तुम्हाला.
येईल येईल उचलून घालते.
<laughs>
ही मी मगाशी विचार करते काय एवढी हसते ही अशी नालायक पोरगी. आणि ते ते तिचं ते पिल्लू पण दोघी सेम सेम मॅच झालेत. आम्ही पिल्लूला पुढच्या वेळेस ड्रेस शिवून आणल्यावर दाखवतो. असं नसतं करायचं ममता.
हा चालेल, नाही करत.
हां, आता मग आता ड्रेस आणून देतेस मला?
हा.
बघू. ममता ना बाळाला खेळवाले काहीतरी. ए कोणती भाषा आहे का ममता तुझी?
तेलुगू.
तेलुगू बोल बरं.
చిన్ని చిన్ని మోకు, చిన్ని చిన్ని కొండ్లు, చిన్ని చిన్ని షయ్యు, చిన్ని చిన్ని కాలు, నా మావురాణి. नऊ नऊ.
झालं, एवढंच खेळवतेच.
त्याला झोप आलं बघ.
त्याला झोप आले, तू खेळ. झोपू नको की तिला झोपायचं आहे.
ఏం చేస్తాడా అమ్మ నా బుడ్డు, ఏం నా బంగారు బుడ్డు.
ए ममता, तू तीच भाषा बोलती, शिकेल तरी.
हा, मी तेच भाषा बोलतो, वहिनीला विचारा.
हां, तेच बोलतो.
ఏం చేస్తాడావే నా బుడ్డు, ఏం చేస్తాడావు, ఆడుతుండావు, యాన్ ఉంటా.
कन्नड, तिळू हे प्युअर तेलुगू आहे, प्युअर तेलुगू.
భూ తిన్నావు, భూ తిన్నావు. सगळ्यांपेक्षा आमचंच वेगळं आहे, कळत नाही आमच्या भाषा त्यांना.
कन्नड तरी कुठं समजतं कोणाला?
समजतं कन्नड तेवढं तरी समजतं, आम्ही काय बोलतो ते पण समजतो.
कायच आता मला एक शब्द कळलं.
आम्ही पाणीला काय म्हणतो माहितीये?
हां, नूळ.
लूळ.
आई बाई,
जेवण झाले का त्याला काय म्हणतो आम्ही माहितीये? पिन्नावा.
हां, नाही कळत.
सांगा, असं आहे.
तामिळ वेगळं नाही? तामिळ.
हा, तमिळ म्हणजे तमिळ ते साऊथ.
ಇದು तेलुगू मिक्स ಇದೆ.
हां,
काका, आपलं आमचं भाषा वेगळं आहे का नाही?
हा हा वेगळं आहे.
विचार.
नाकी गदेंदा
हे हे आहे ना, ते पुसून घे जरा.
हा बर.
अक्की गदेंदा अदे भाषा बोल, म्हणजे ती शिकेल ती.
ए कुठे गेलं ये ब्लूटो?
ना माडू दारी दारी भूषी బంగారు బట్టు జు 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 జు.
ममता मस्त खेळवा लागले छोटीला.
నువ్వు ఉయ్యాల మొంకున్నావా మావు? ఉయ్యాల మొంకో, పట్ట పట్ట మొంకో, నా మావురాని నా బంగారాని.
आज आम्ही अचानक स्वामी समर्थला आलो. माझी बहीण आहे पुढे बघा. ए इकडं नोडा. काल कुठून आलो? नागपूरवरून. आणि सकाळी आम्ही थकलो म्हणून सांगून आता येतो आलो. गर्दी तर वाटत नाही आहे. इथे समोरच मंदिराच्या समोर बाजूला चप्पल ठेवण्यासाठी स्टँड आहे. गर्दी नव्हती त्यामुळे आम्ही पटकन तिथं चप्पल ठेवलं आणि दर्शनासाठी निघालो, कारण बिलकुल गर्दी नव्हती. तर कधी कधी खूप गर्दीही असते इथे. तर हा मेन दरवाजा आहे. निवांत आहे, खूप काही गर्दी नाही आहे. म्हणजे 5 मिनिटात दर्शन होईल. तिथं थोडंसं असतंय दाराच्या इथे, नाहीतर 5-6 तास लागतं कधी कधी. स्वामी समर्थ महाराज मंदिर वटवृक्ष. थांबा थांबा. मंदिरात बऱ्याच अजून कामं चालू आहेत, म्हणजे बांधकाम ते चालू आहे. थोडं दुसऱ्या बाजूने बाहेर यायचं आहे, तर इथून मी बाहेर पडते. इथे सगळीकडे दर्शन घेतलं आणि इकडून निघताना इथे नारळ पाणी, परत तुम्हाला काय प्रसाद घ्यायचा असेल तर सगळे इथून तुम्ही घेऊ शकता. गावी आले की दर्शनाला येतेच, तुम्ही दर व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, पण आज काय प्लॅन नव्हतं. पण तिची खूप वर्ष म्हणजे वर्ष झालं तिला यायला जमतच नव्हतं. बोलते तू चला, आणि बसला आलो, इतकी भयानक गर्दी होती बापरे. इथं सगळे असे प्रसाद आणि हे सगळं आहे. प्रसाद घेते आणि पुढे निघतो. सगळे काउंटरवरती आहेत प्रसादाचे असे. तर चला, स्वामी समर्थ समाधी मठ मुख्य देवस्थान इथे आता दर्शनाला आलोय. मी कधी म्हणजे आले पण शूट नाही घेतले, चालतं का नाही ते मलाही माहिती नाही. इथपर्यंत घेते. हे मठ आहे. झालं, इथेही दर्शन झालं. बेसन लाडूचा मान आहे, असे बॉक्सेसमध्ये असतात. बहिणीने घरातूनच करून आणलं होतं बेसन लाडू. आणि इथं विकायला बऱ्याच गोष्टी आहेत, पाहतो आम्ही काय काय आहे ते.
हिलकाण शेवा, सोजीच्या शेवया कसं किलो आहे हे?
40 रुपये पाव किलो दिसते.
100 रुपये अर्धा किलो.
100 रुपये अर्धा किलो. कितीला?
30 रुपये.
आणि हे वाला
50 रुपये.
50 रुपये. आणि ज्वारीचे तांदूळ मिक्स पापड की फक्त ज्वारी?
तांदूळ मिक्स.
आणि बाजरी कितीला ही?
ती वर लिहिले बघा, 40 रुपये लिहिले ते.
हे नाही, ह्याच्यात काहीच लिहिलं नाही.
ते भाकरी आहेत, भाकरी त्याला भाकरी म्हणायची.
मग अहो इकडचेच आहेत. कितीला आहे असं विचारते मी तुम्हाला. हे 5 म्हणजे 6 रुपयाला एक.
30 रुपये पाकिट.
मी तुमचा व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला, विचारायला म्हणून शूट करायला.
माहिती द्या तुमची.
माहिती द्या.
हा, सगळीकडे झळकते.
हां, म्हणजे लोक येतात इथे. हे मठ आहे ह्याचं. त्यानंतर इकडे सगळे असे स्टॉल आहे त्यांचे, छोटे छोटे दुकानं. हे इथं बनवता का तुम्ही?
आम्ही हां पीठ बनवतो.
हां हां हां. शेंगदाण्याची चटणी, ज्वारीची, ज्वारी आणि तांदूळ मिक्स, बाजरी, हे सगळे 30 रुपयाला 5-5 म्हणजे 6.
ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी. भाकरी भाकरी.
हां, 6 रुपयाला एक. मेथकूट आहे.
हे मेथकूट 40 रुपये.
हे काळे तिखट ना, जवसाची चटणी. शेंगदाणा कसं आहे चटणी?
50 रुपये पाव किलो.
पाव किलो. आणि हे पापड कशाचे आहेत?
ते पण ते 30 रुपये तांदळाचे.
30 रुपये. आणि हे गव्हाचे आहेत ना?
हां.
हे कुरडे आहेत. आणि हे शेवाया पाट्यावरचे आहेत शेवाया?
नाही, मशीन.
मशीनवरचे आहेत. तर नाव काय तुमचं?
लता अशोक खोत.
किती वर्ष झालं करताय हे?
आता असं 4-6 महिने झाले थोडं.
हां, 4-6 महिने झाला.
हां,
कुठे आहे घर तुमचं?
हेच घर.
मग आधी काय करत होते?
हे ते गिरणी छोटी.
की मग आता नवीन चालू केलंय, म्हणजे नवीन आहे.
हां, नवीन चालू.
म्हणजे ह्या ह्याच्या सगळेजण जे येतात फिरायला सगळे नवीनच आहे ते.
हे आहेत नवीनच आहे.
काय काय जास्त चालतं इथं?
ते एक दुकान अगोदर अगोदर
एकच होतं असे 5-6 दुकान. काय जास्त जास्त सगळ्यात काय आवडतंय लोकांना, काय घेते तिथून?
पण सगळंच चालतं बघ, सगळंच घेते. पण सणाचं
ही जी इकडची प्रसिद्ध शेंगदाण्याची, म्हणजे सोलापूरला बोलतात ते, अक्कलकोटला भेटतंय.
हां हां
आणि हे उकळ ह्याच्यातच कुटलेलं आहे ना, मशीनचं नाही.
हां
आणि ह्या ज्या भाकरी आहेत माझ्या, तुम्ही भाकरी पाहता त्या वेगळ्या आणि कडक भाकरी खूप पातळ असतात. आणि ह्याच्यात किती ज्वारी आणि किती तांदूळ असतं ह्याच्यामध्ये?
हां, नाही, तांदूळच नाही आता.
तांदूळ नाही ह्याच्यात?
नाही, ज्वारी.
हां, फक्त ज्वारी.
हं.
तांदूळ मिक्स म्हणून सांगितलं मी सुरुवातीला तुम्हाला, नाही बोलतात.
असं द्या असं.
आणि ह्या बाजरीच्या, हे मशीनवरचे आहेत की हातावरचे?
हां, मशीनवर.
मशीनवरचे आहेत. आणि हे कडक किती दिवस टिकतात हे?
बरेच दिवस टिकतात.
अक्कलकोटला दर्शनाला आल्यानंतर मावशीचा स्टॉल आहे इथेच आहे, म्हणजे मठाच्या इकडे.
हां,
किती स्टॉल आहे हा? किती नंबर दुकान आहे?
आता बघा, मंदिराजवळ एक आहे, एक 2, 3, 4, 5 आहे.
मंदिराजवळ एक आहे आणि त्यानंतर हे आहे छोटं छोटं छोटं.
हां, एक ते चौथं.
हे ही चटणी घरीच करता की कुणाकडून ऑर्डर करा?
हां, घरी करतो.
आणि शेवाया कुरड्या आहेत.
काळं तिखट कसं आहे?
काळं तिखट कसं किलो?
50 रुपये, 100 रुपये पाव किलो, 50 रुपये अर्धा, 400 रुपये किलो.
म्हणजे 4. त्यांना अजून तितका हिशोब पक्का कळत नाहीये. हा 50ला किती सांगितलं?
100ला.
100ला पाव म्हणजे 400 रुपये किलो.
हां
तर हे ह्याला काळं तिखट येसूर बोलतो ना आपण,
हां, चूर म्हणा.
हां, येसूरच बोलतात तिकडं. आणि हे ह्याचे प्रसादाचे लाडू दाखवते तुम्हाला. बेसनाचे प्रसादाचे लाडू आहेत, 50 रुपयाला हे असं हे. आणि हे खालचे 100 रुपयाला साईजवरून. हे घरी बनवलेले आहेत की कसे तुपातलेच आहेत?
घरी बनव.
आणि त्यांचं इथलं गिरणी दाखवते मी तुम्हाला. ही पिठाची त्यांची म्हणजे गिरणी आहे. मग आता त्यांनी हे सुरुवात केली. इथं शेंगाची चटणी थोडंफार. कोण असतं मदतीला?
मुलगा असून सगळ्या.
सगळेच करतात. आजीचं वय बघा, मावशीचं तरी मस्त. आणि मला असंच घेतेस का म्हणते ती, म्हणले मी असंच घेते, थांबा इथला एक फोटो घेते. ही माझी मामाची मुलगी ही घेऊन आले. तर इकडं आल्यानंतर अक्कलकोटला कधी तुम्ही आले तर ह्या गोष्टी नक्की विकत घ्या, कारण इकडच्या ह्या शेवया कुरुड्या हे सगळं म्हणजे मशीनवरती ह्याच्यावरती केलं तर बनवून घेतात. आणि बऱ्याच जणी ह्याच्यामध्ये उद्योगात आहेत. काय म्हणता?
हे कुठल्या गावचे आहे?
मी आहे इकडचेच, पण राहते मुंबईला. म्हणजे कलिपर्गे इकडं आहे. आम्ही लग्नाला आलो, ती माझी मामाची मुलगी सोलापूरला राहते. चला आपण दर्शन करून आल्यावर म्हणून. हे मी ह्याला बघितलंय, सोलापूरला बघितलंय, पण मी इथं बघितलं नव्हतं. ते असते. आणि हे सगळे जुने वाडे आहेत, म्हणजे अजून ह्या साईडला इतकी म्हणजे काढून बिल्डिंग काय झालेले नाहीत. ते चिरमंदी जे वाडे आहेत ना ते आहेत ते सगळे. हा पूर्ण मठाचा जो बाजूचा आहे समाधी मठ, तर तिथं बऱ्याच गोष्टी आहेत सोयीच्या, म्हणजे तुम्ही राहू शकता त्यासाठी जेवणाचे. आणि छोटे छोटे स्टॉल आहेत मंदिराच्या इथं. आले आपण काणशीला येऊया नो. तिथं फक्त प्रसाद हे आहे. तिथं मला चटणी भाकरी ते नाही दिसले. आणि त्या भाकरी तिंगळ तिंगळ चलो उडीत जा. एक एक महिना चांगलं असतं. जंगली लसूण तेल मिळेल, सर्दी. हे ओरिजिनल वाटायला लागले थारं, पण नकली आहेत एकदम. नोडन ओरिजिनल असतात. चला, इथे बी जुना वाडा आहे ना, 2000 वस्तुशंकर मस्त वाडा आहे हा. नाही नाही, झालं दर्शन सगळं. आम्ही असंच यूट्यूबचं शॉर्ट घेतोय. आमचं काम तिकडं चालू आहे. आणि इथं हे होतं म्हणजे मल्लायाचं मंदिर होतं, तर ते सगळं हे केलेत आणि परत जीर्णोद्धार करतात, तसं पूर्ण बांधकाम चालू आहे. खूप मोठं मंदिर होतं. आणि आता अक्कलकोट स्टेशन असं दिसतंय तुम्हाला. इथं बहुतेक बांधकाम अतरते झाला. ते समोर जे दिसतंय ते सगळं बांधकाम अक्कलकोट स्टेशन स्टँडचं स्टेशन म्हणा लागले मी. आणि हे जुने दुकान आहे तिथे. या इथं आल्यावर आत्ता ओळखायला येत नाही. म्हणजे छोटंसं बस स्टँड होतं, ते सगळं ओपन करून मोठं करायला लागलं. किती वर्ष लागेल काय माहिती. असा पत्राचा शेड मारलाय. आणि हा रोड होता मेन. आणि इथं सगळे गाड्यावरचे फळं इरतीवाला, तिकडे सगळं फळं ते असायचे, आता ते सगळं बंद आहे. हे फळाचे असे हे गाड्या आहेत तिकडं थोडेफार आहेत. आता हे सगळं काढलंय. तर राजवाडा ते आहे पाण्यासारखा. बसला गर्दी बघा, म्हणजे ती बस उतरली तर हे असे लोक आहेत. हा स्टँड आहे अक्कलकोटचा, बस स्टँड, बस स्टँड. आणि इकडे सिटी बसला आम्ही लाईन लावलोय. इथून तिकीट घ्यायची, इथं बस येणार मग बसायचं. हे बघा, अक्कलकोट दर्शन करून आले, त्यानंतर सिद्धेश्वरला आले सोलापूरच्या. आता दर्शन करतोय. तिकडून आलो आणि हे तलाव आहे. रात्रीचं आलं तर असं लायटिंग खूप छान वाटतं, पण तलावामध्ये निर्माल्य ते टाकू नका असं लिहिलेलं आहे तरी टाकलेत आणि पाणी खूप असं खराब होतं आहे. आणि हे अजून इकडं बांधकाम चालू आहे, तिथं दर्शन घ्यायचं, तिथं तर शूट घेऊ शकत नाही. असं आहे वातावरण. बॅक कॅमेराने मी जो तुम्हाला दाखवले हे सगळे इथं स्टॉल असतात. आधीचे कधी व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल. आणि मस्त वाटतं, खूप छान दर्शन झालं विदाऊट प्लॅनिंग. अक्कलकोट आणि सोलापूर. तर बघूया, सोलापूरला एक दोन कामं आहेत उद्या, कपड्याबद्दलच आहे. जमलं तर त्याचा व्हिडिओ घेणार आहे, कारण ते खूप महत्त्वाचं काम आहे माझं. नेहमी सगळ्यांना हे असतं की ह्या जे कपडा किंवा काय गोष्टी घेता तुम्ही दाखवत नाही, तर त्यांना विचारते दुकानदारांना, परमिशन दिले की नक्की शूट करणार आहे. आजचा दिवस खूप छान गेला. स्वामी समर्थाचं दर्शन झालं, परत सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन झालं. अचानक आलो होतो पण सगळ्या गोष्टी छानपैकी जमल्या. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की आले तर ह्या साईडला भेट द्या. आणि जे मार्केटिंग दाखवलं आहे, छोटंसंच मार्केट आहे अक्कलकोटला, तिथं तुम्ही गेल्यानंतर खाण्याच्या ज्या काही वस्तू भेटतात एकदा तुम्ही टेस्ट करायला काहीच हरकत नाही. तर बघूया उद्या कसं कसं होतं ते.